हिंगोलीचा अस्वल तोंडाचा आमदार Santosh banger हा पुन्हा एकदा काल एकदा बरळ आहे. सतत भुकायची सवय असणारा हा बांगर असं म्हणतोय की संजय राऊत यांच्या थोबाडीत मारलं पाहिजे. या बांगरला सांगतो, अरे अस्वलासारख्या तोंडाच्या मारामारीच्या गोष्टी कोणाला करतोस रे? तुझ्या शाळेमध्ये शिकला ना त्या शाळेचा हेडमास्टर उद्धवसाहेब ठाकरे आणि तुला एबी फॉर्म देणारे माननीय उद्धवसाहेब ठाकरे होते, त्यामुळे तू निवडून आला. आता ईव्हीएमच्या जीवावर जास्त उड्या मारू नको निवडून आल्यावर. मारामारीच्या भाषा कोणाला करतो? राऊत साहेबांना. अरे राऊत साहेब तुझा बाप आहे बाप, आणि बापाला हात उगारण्याच्या गोष्टी करू नकोस. राऊत साहेबाला हात लावा सोड, ज्या हात ज्या मारण्याची भाषा करतो ना ते हात जागेवर राहतात का बघ अगोदर. डांग धुवायचं अवघड होईल तुझं भविष्यामध्ये. हात राहतील का बघ जागेवर तुझे. मारामारीच्या गोष्टी करतो शिवसैनिकांना. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेचे आम्ही शिवसैनिक आहे आणि बाळासाहेब नेहमी म्हणत होते की माझा शिवसैनिक हा अंगार आहे अंगार, त्याच्या नादाला लागू नका, त्याच्या नादाला लागाल तर भस्मसात व्हाल. आणि तू आम्हाला मारामारीच्या गोष्टी करतो. अरे तुझी अवकात काय, तू बोलतो काय? Santosh banger तुझी एवढी लायकी नाही, तू राऊत साहेबाच्या राऊत साहेबाला हात लावण्या एवढी तुझी लायकी नाही, तुला तर मी एकटाच बास. शिवसैनिकाच्या नादाला लागताना हजारो वेळा विचार कर. गद्दारी करून पन्नास करोड रुपये घेऊन फुटलास, जाताना रडत होता की गद्दारी करू नका, गद्दारी करू नका. तू काय केलास? गुवाहाटीला जाऊन माती खाल्ला, गुवाहाटीला जाऊन त्या शिंदे बरोबर जाऊन माती खाल्ला ना आता आम्हाला शिकवतो कारण मारामारीच्या गोष्टी आमच्या राऊत साहेबांना करतो. अरे सो दाऊद म्हणजे एक राऊत लक्षात ठेव. आणि तुझ्यासारख्या असल्या थर्ड क्लास लोकांना राऊत साहेब जवळ सुद्धा उभा करू शकत नाहीत. तुझी काय लायकी? आमदार आहे ना तू, शपथ घेतला ना संविधानाची, आणि तुझी ही भाषा का, ह्याला मारतो त्याला मारतो. जर दम असेल तर हात लावून दाखव, जर दम असेल तर अगोदर माझ्यासमोर येऊन दाखव. तुझ्या जर तेवढा दम असेल तर तुला मी एकटा बास. महाराज महाराजच्या भाषा आम्हाला करतो. ही तुझ्यासारखी ही असली अवलाद आम्ही भीक घालत नाही कधी. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितले आरेला कार्य करायचं, जर समोरच्या अंगावर आले तर त्याच्या अंगावर जा, हे बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि तू आम्हाला शिकू नकोस.
तुझी लायकी काय, अवकात काय? तुझी लायकी तुझ्या त्या मतदारसंघापुरती सुद्धा राहिलेली नाही. केवळ त्या ईव्हीएमच्या जीवावर निवडून आलात तुम्ही सगळे लोक. हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, तुमच्या जर दम असेल तर. तेवढी तुमची लायकी नाही. याच्या पुढे जर राऊत साहेबाला बोललास Santosh banger तर तुला काय करायचं काय नाही आम्ही ठरवलेलं आहे. आता याच्या पुढे फक्त तू राऊत साहेबाला बोलून दाखव, एका बापाच्या अवलाद असेल तर. जय महाराष्ट्र.